अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. कालच्या दिवशी माठ फोडिला, गोपाळानो तुम्ही गोंगाट केला. कालच्या दिवशी माठ फोडिला, गोपाळानो तुम्ही गोंगाट केला, गोपाळानो तुम्ही गोंगाट केला. पाहुनी डोळे फिरवू लागली माझ्यावरी, पाहुनी डोळे फिरवू लागली माझ्यावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. गोठ्यात जाऊन वासरे सोडिले, गाई म्हशीचे दूध पाजिले. गोठ्यात जाऊन वासरे सोडिले, गाई म्हशीचे दूध पाजिले. रिकामी झारी घेऊन जाऊ कशी घरी, रिकामी झारी घेऊन जाऊ कशी घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. एका जनार्दनी खोटा तू हरी, जग कसे भुलले तुझ्यावरी. एका जनार्दनी खोटा तू हरी, जग कसे भुलले तुझ्यावरी. शरण जरी येता खोड्या करतो वरच्या वरी, शरण जरी येता खोड्या करतो वरच्या वरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी. अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी, क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी.